नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आहोत phanasgaon बौद्धवाडीमध्ये. जर तुम्ही माझ्या आधीचा व्हिडिओ बघितला नसाल तर आपण आता कोकणात आलो आहोत आणि आपण आता जाणार आहोत व्हाळावर, फणसगावचा व्हाळ बघायला. तर माझ्यासोबत माझा भाऊ आणि माझा पुतण्या सूरज म्हणून आहे. तर मित्रांनो, आपण व्हाळाजवळ आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता पाणी किती आहे व्हाळावर. मित्रांनो बघू शकता हा रोड आहे आणि हा ब्रिज आहे पुरा, आणि या ब्रिजच्या वरती पाणी लागलेलं आहे. पाण्याचा फोर्स पण बघू शकता. मित्रांनो, माझ्या मागचा जो रोड दिसतोय तुम्हाला तो इथून सरळ तराळा मार्ग गेलेला आहे आणि तराळ्यावरून मुंबईला गेलेला आहे. आणि हा आपला मध्ये व्हाळ आणि व्हाळाच्या त्या बाजूला बौद्धवाडी, कानकेकरवाडी आणि नरसरेवाडी आणि कोरल्या मार्गी खारेपाटणलाही जातो हा मार्ग. मित्रांनो, कोकणात आल्यावर असे सुंदर दृश्य बघायला खूप सारे भेटतात, त्यातला हा एक आहे. तुम्ही समोर बघू शकता ही भात शेती केलेली आहे. पाऊस सुद्धा रिमझिम रिमझिम चालू आहे आणि त्यात मस्त एक निसर्गरम्य ठिकाण, ते म्हणजे कोकण. बघू शकता मित्रांनो, इथे भात शेती केलेली आहे. फुल इथपर्यंत ते त्या लाईटीच्या पोलाच्या पलीकडे ही भात शेती झालेली आहे. हा पुढे phanasgaon बौद्धवाडीत जाण्याचा मार्ग आहे. खूप चांगल्या पद्धतीने शेती झालेली आहे इथे.
तर मित्रांनो आता आपण बघितलात मोठा व्हाळ बघून आलो आपण. तर आता आपण चाललो आहे, कुठे चाललो आपण सूरज?
आपण चाललोय कणकेच्या वाळीला.
आपण आता कणकेच्या वाळीला चाललो आणि कणकेच्या वाळीला आपल्याला सूरज जाधव माझा पुतणे, आम्ही त्याला छोट्या बोलतो, तो आता आपल्याला घेऊन चालला तिकडे. तर आपण बघूया
तिथे आपल्याला मासे पण खेकडे पण बघायला भेटतील.
आता आपल्याला खेकडे आणि मासे बघायला भेटतात. तर पाऊस पण मित्रांनो चालू झालेला आहे आणि आम्ही आमच्या दुसऱ्या वाटेने वाट काढत काढत पुढे पुढे चाललो आहे. माझा भाऊ आणि माझा पुतण्या सूरज जाधव आम्ही तिघेसुद्धा वाट काढून बघा चाललो आहे. आणि बघू शकता आमची बौद्धवाडी, मी तुम्हाला वरती दाखवीनच बौद्धवाडीमधली घरं. ही पहा, ही आमच्या दादाची काजूची बाग आहे, तिथे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच. आम्ही आमच्या बौद्धवाडीमध्ये चाललो आहे. हे आम्ही मागच्या वाटेने आलेलो आहोत, समोरच्या कॉन्क्रीट रस्त्याने नाही आलो आहे, कारण की आम्हाला लवकर वरती वाळीवर जायचं होतं. तर मित्रांनो आपण वाळीतून आपल्या बौद्धवाडीत परत का आलो आहे, कारण की जो कणकेची वाळी आहे ना ती आपल्या बौद्धवाडीतच आहे. तर आपण आता बौद्धवाडीत आलो आहे. तर मित्रांनो आमच्या तिघांसोबत माझा दादासुद्धा आमच्यासोबत जॉईन झाला आहे आणि दादा आम्हाला कणकेच्या वाळीवर नेत आहे. तर दादा आपल्याला इथूनच जायचं आहे ना,
इथूनच हाच रस्ता आहे खाली जायला कणकीच्या मळ्याकडे.
मी चाललो आहे.
दादाच्या मागून मागून जाऊ.
आका घेतलाय मासे पकडायला.
तर आपण आपल्या दादाच्या सोबत चाललेलो आहोत मागना मागना.
दादा आमचे
थोडेसे पाय आम्ही बघूनच टाकत आहोत. आमचा दादा आहे ना गावीच असतो, तर आपल्याला दादाकडून खूप सारी माहिती मिळेल आज. आणि हे दादाच्या हातात आहे ना, याला अक्का म्हणतात, की मासे पकडायचं साधन आहे. तर दादाच्या हातात आहे ते अक्का. तर आपण वरती आलो ना वाडीमध्ये, तर आपल्याला दादा भेटले. तर दादाला बोललो आपण की आम्हाला कणकीच्या वाडीपर्यंत ने, तर दादा आपल्या सोबत आलेले आहेत. तर मित्रांनो दादा आपल्याला त्या वाटेने नेतो आहे ना, तर ही जुनी गुरांसाठी केलेली वाट होती, तर आपण त्या वाटेने आता कणकीच्या वाडीवर आहे.
भरपूर वर्षाची जुनी वाट आहे. हा,
बघा दादा आपल्याला सांगत आहे की भरपूर वर्षाची जुनी वाट आहे, त्या वाटेतून आता आपण चाललेलो आहोत.
त्याच्यामध्ये 10-12 आमच्या पिढ्या गेल्या. हा, आता गुरं नसल्यामुळे तिथे येणं जाणं बंद झालं.
तर मित्रांनो, दादाने आपल्याला कणकेच्या वाळीपर्यंत आणलेलं आहे. तर दादा आपल्याला कणकेच्या वाळीबद्दल थोडं सांगेल.
आम्ही लहान असताना गुरं इथे घेऊन यायचो, आंघोळ बिंघोळ धुण्यासाठी. चिखल झाल्यावर त्या कोंडीत आम्ही धूप आणायचो.
पाणी, हा, म्हणजे शेती केल्यावरती माती लागायची.
शेती केल्यावर माती बिती लागायची बैलांना.
हा
इथे पहिली पूर्वीची कोंड खोल, भरपूर खोल होती.
हा,
ती आता थोडीशी कमी झाली आहे. येणं जाणं कोणाचं नाही, काय नाही, बरीच वर्ष ही अशीच आहे.
म्हणजे आपल्या हाईट एवढी होती खोल,
हा, हाईटपेक्षा वरती होती.
भरपूर होती.
हा, 2 पुरुष खोल होती.
आता मातीने ती रुजली. बापरे.
जंगलामध्ये गुरं आम्ही लावायचो
हा,
आणि मग तिकडनं गुरं तिकडे चरत चरत इकडे यायची. तिकडे गुरं आम्ही लावून इथे मजा करायला यायचो, कोंडीमध्ये पेवायला, आंघोळी करायला मजा करायचो आम्ही.
आंघोळी वगैरे करायला
तवसर आमची गुरं वरून चरत चरत बरोबर इथे यायची. इथे टायमिंगवर टायमिंग झाला का इथून आम्ही घरी घेऊन जायचो.
बरोबर ते यायचं. म्हणजे आता ते ढोरं आपल्याकडे कमी आहेत ना, आता ढोरं आमच्याकडे कमी झालेली आहेत.
हा, आता कमी आहे, कमी आहे झालं म्हणजे काय, ट्रॅक्टरचा वापर आणि बागा बिगा उठवलेल्या आहेत, त्यामुळे जमीन बी नाही, जमीन बी कमीच आहे आता.
आता आमच्याकडे जास्त ट्रॅक्टरचा वापर करत आहे, त्यामुळे ढोरांचा कमी झालेला आहे.
बागा उठवल्या पाहिजे. ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टर आल्या मग काय बैल वगैरे आता कोण नाही, ट्रॅक्टरने हलकं होतं.
ट्रॅक्टरमुळे कसं काम हलकं होतं, त्यामुळे आम्ही ट्रॅक्टर वगैरे सगळ्यांनी घेतले आहे.
तर मित्रांनो, दादा आणि सूरज माझ्या पुतण्या छोट्या ते खाली उतरतायत.
दादा आहे तिकडे जाऊन
आता तर खोल कमी झालेला आहे. दादाने जसं सांगितलं पहिला 6-7 फूट असायचा खोल, आता ते माती रुजून रुजून मातीत आज जाऊन जाऊन खोल कमी झालाय.
तो काय असणार हे पाण्यात नाही.
तर बघतो आका टाकून आम्हाला आता मासे किती भेटतायत. बघा दादा आका घेऊन पुढे गेलेला आहे. समोर पाणी फोर्समध्ये येतो आणि तिकडे आका लावलेला आहे दादाने. तर त्यासोबत आमचा छोट्या सुद्धा गेलेला आहे. आपण पाण्यात उतरत नाही कारण की आपल्याला अनुभव नाही या पाण्याचा. माझा भाऊ सुद्धा बघा थोडं थोडं ट्राय करतोय जाण्याचं.
आता पुढे काय जाऊ नाही शकत, कारण माझी लेट होते.
<laughs>
पाणी आपल्याला अंदाज नसल्याने आपण मित्रांनो याच्यामध्ये उतरू पण नाही शकत. आता आमचे दादा आहेत,
तसं दादाने सांगितलं होतं की पहिली खोल होती, आता एवढी खोल नाही आहे. तर तुम्ही बघू शकता दादा आका कसं लावतोय. दादाने तिकडे लावले आहे. तिकडे लावण्याचं कारण कसं, कारण की तिथून फोर्समध्ये पाणी येत आहे, तर मासे त्या पाण्यासोबत वाहत येतील तर आपल्याला भेटू शकतील.
तिथून मासे येतात.
तर आमच्या दादाला छोट्या सुद्धा मदत करत आहे.
छत्री आहे, छत्री आहेच राहू दे.
I am not but I am just singing, but
तर बघा दादा बघा आमचा कसा खोलवर गेला. दादा जास्त पुढे नको आपल्याला.
भरोसा पुढे जाणू कुणालाच पाहू घेत नाही.
<laughs> बघा दादा एकदम खोलवर गेलेला आहे.
आपण ना साईड साईडने चाललेलो आहे, आपण पाण्यात नाही उतरत आहोत, कारण की दादा इकडे कायमस्वरूपी असल्याने दादाला जास्त अंदाज आहे पाण्याचा.
येऊ दे.
आमचा छोट्याला सुद्धा पाण्याचा आमचा खूप अंदाज आहे.
या आरामशीर.
दादाचे खूप प्रयत्न चालले आहेत बघा मासे पकडायला.
काय
तुम्ही बघू शकता तिथून जो डायरेक्ट असं पाणी स्लोप आलेला आहे तो इथून सरळ खाली गेलाय.
वरून तिकडनं घसरू होईल,
तिकडे कसं होत ना.
तिकडनं पुढे घसरू होईल असं झालेलं आहे. आणि इकडे काय
तर दादा आपल्याला दुसऱ्या वाटेने दुसऱ्या वाळीवर घेऊन जात आहे. मित्रांनो, दादाचं पुरं काम सोडून दादा आमच्यासोबत आलेला आहे. दादाला आणण्याचं कारण एकच आहे की दादाला जास्त अनुभव आहे इकडचा.
गेले आणि ही तिकडनं एक वाळी येईल, त्या वाळी एक जावता पहिल्या तिथे म्हणजे खय माहिती आहे रवणचा देवळा ते खाली वाळी त्या वाळीत जायचं.
हा हा ओके. तर मित्रांनो, आमचं ग्रामदैवत रवळनाथाचं मंदिर तिथे वाळी आहे असं दादा म्हणतो आम्हाला.
आता चाललो आमच्या विहिरीवर,
तर बघा
बाईवर चालला, बाईवर
आमच्या बावीवर चाललो.
बावी आहेत आमची.
हे रानामुळे काय कळत पण नाही खै काही जात.
काय तुझ्या मायला ती वाट दिसत आहे का खाली बघ ना, इकडनं इला तर मेला असतो तो पडला, किती वाढलेलं आहे. तर कोण येणार जाणार नाही ना कोणाला.
होय, ढोरांची पण ढोरांना येऊ तर वाट नाही होत ना.
काय नाही ढोरा काय नाही, बाकी समजतं की नाही तिकडे जाऊचा आता परत पडलं तर पावसाने
दादाने आम्हाला आमच्या विहिरीवर आणलेलं आहे.
सांभाळून लोटतो का कोतो आहे ना, हे पाय घसरत तर जरा सांभाळा. कपडे पूर्वी बांधलेला कपडे धुणे आहेत,
त्याच्या शेवाळे येली असतील.
शेवाय सगळं बुळबुळ झालेलं आहे. ह्या वर्षी काम केलेलं आहे विहिरीचं. बेडकं तिथे किती बसलेली आहेत, मोठी मोठी बेडका बघ, बेडूक बेडूक.
बघा ही आमच्या मित्रांनो, आपण अशी वाट काढत काढत पुढे आलो. मी दादाच्या मागे होतो. तर आता आपण विहिरीजवळ आलेलो आहे आणि बघू शकता विहिरीत पाणी किती आहे.
ही आमची पाणी पियाची विहीर.
पाणी खूप वरती आलेलं आहे. बेडकं सुद्धा बसलेले आहेत.
विहिरीमध्ये बेडूक सुद्धा दिसतील तुम्हाला.
तर दादाने आपल्याला मस्तपैकी जंगलातून वाट दाखवत दाखवत विहिरीजवळ आलेले आहे.
आणि ती वाट आहे ती
मित्रांनो, जी ही वाट आहे ना, दादा आपल्याला सांगत आहे, ही आपल्या बौद्धवाडीत जाते, म्हणजे आमच्या घराजवळ.
काय वाट, जर मोटर बिटर बंद पडली तर इथूनच आम्ही पाणी भरतो ह्या वाटेने.
हा मोटर बिटर जर बंद पडली तर याच वाटेने आम्ही पाणी या विहिरीतून भरतो,
काय सर्व लोक इथून येतात, इथून ह्याच्यात पाणी भरतात आणि घेऊन जातात.
घेऊन जातो.
ह्याच विहिरीचं पाणी आपल्या आता वरच्या टाकीमध्ये
हे आता इंजन लावून वरती घेतलेलं आहे पाणी.
हा, आणि इथे ही कॅबिन आहे मोटरची.
ही कॅबिन आहे मोटरची,
तर इथेच आम्ही मशीन लावून पाणी विहिरीतून या पाईपाद्वारे, हा पाईप असाच याच वाटेने वरती गेलेला आहे आणि आम्हाला पाणी वरती एक टाकी बनवली आहे, त्या टाकीत पाणी जमा होतं.
ते नंतर दाखवू तुम्हाला.
दादा जरा आपल्याला आकाबद्दल माहिती सांगतोय, ही आका कशी बनवतात आणि कशी असते. तर दादा, ही आपण कशी बनवली आहे?
हे बनवल्या म्हणजे मुसलमान आणतात, हे विणून आणतात.
हा,
हे सावचे असते, साव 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 म्हणजे दोरा, सावचा प्लॅस्टिक, त्यांनी ते विणतात.
सावचे, साव दोरा. हा हा, म्हणजे ते तंगूस दोरा.
हा तंबूच दोरा, त्यांनी ते विणली जाते, ते आणतात विकायला, आम्ही विकत त्यांच्याकडनं घेतो आणि हे स्वतः आम्ही मग बांधतो.
ओके. हा हा, ओके. मग ह्या काय बांधलेला?
ही काठी आहे, हा बांबूची काठी, बांबूची काठी वापर आहे याला.
ही काठी, म्हणजे ती वाकडी करून बांधली, ते बांबूची काठी. बरोबर. हा,
आणि त्याका ते ही नायलनची दोरी गुंडाळलेली आहे बाहेर.
मग नायलनची दोरी आपणच गुंडाळली आहे की आपणच गुंडाळली?
आपणच हे सर्व आपणच तयार केलेलं आहे. फक्त एक झाडा बाहेरून घेतलेला आहे
हा मित्रांनो, जसं दादा बोलतोय आपल्याला झाडं फक्त बाहेरून घेतलेलं आहे आणि मुसलमानांकडून.
मुसलमानांकडनं,
आणि हे आपण जे नायलॉनचा दोरा लावला आहे ते दादाने वाटतं स्वतःच केलेलं आहे, स्वतः बांधलेलं आहे.
ते स्वतः बांधलेले आहेत. हे घरी बनवायला लागते ते स्वतः, ते लोक देत नाही, ते लोक फक्त झाडात देतात.
म्हणजे अशा पद्धतीने ही अक्का झालेली आहे तयार. ह्याला दादा दुसरा शब्द आहे काय? अक्का असं दुसरा अक्काच ना?
आकाच बोलतो
अक्काच बोलतो.
मासे पागूचं हे साधन, साधन पागूचा साधन, ह्यानी मासे पकडतो आम्ही.
मासे पकडण्याचं साधन.
तिच्या इकडनं आम्ही आता आमचीच व्हाळी आहे तिकडे, तिथे रवळनाथाचं देऊळ आहे, तिच्या खाली व्हाळी आहे, त्या व्हाळीकडे आम्ही चाललो आहे इथूनच आता या जंगलामधनं.
हा हा हा,
रस्ता काढ.
हा शॉर्टकट रस्ता आहे,
चालेल, मग आपण या वाटेने जाणार ना?
ह्या वाटेनेच आम्ही चाललो आहे.
चालेल मित्रांनो, आपण बघूया आपण कसं जातो. दादा, आपण दादाच्या मागून मागून जाऊया. दादाच्या मागे मागे आपण बघा जंगलातून, जंगल नाही बोलू शकत आपण, ही एक शेत जमीन होती, आता इथे शेती करत नाही म्हणून ना दादा, इकडे शेती करायची ना पहिले.
हो हो करायची
हो. आणि आपली जमीन पण आहे इकडे.
हो, आमचे वांगे
इथे आमची जमीन आहे.
वांगे आहे,
आमचे आहेत, चुलत्यांचे आहेत.
आता आम्ही कसे
प्रत्येकाचे वांगे आहे तिथे.
मुंबईला असल्या कारणाने ना शेती करत नाही आहोत. मित्रांनो दादा आपला पुढे आहे आणि दादाच्या मागोमाग आम्ही तिघे, मी, छोट्या आणि माझा भाऊ राजू वाट काढत जातोय.
उर्फ मायाबाई.
तुम्ही आपल्या आधीची व्हिडिओ बघितला असेल, आपल्याला जंगल सफर करायला तर खूप जाम मजा येते. तर आपण आता शेतीतून वाट काढत चाललो आहोत.
हा उचलून टाका आणि राहतो
मित्रांनो
हे बघा वाळी आलेली आहे, इथून त्या वाळीतून दादा वाट काढत आपल्याला नेतोय. तर मी बघा छोट्याचा हात पकडून पाण्यातून वाट काढत काढत आम्ही चाललो आहोत,
माझा काय रे?
कारण की आमच्या छोट्याला जास्त अनुभव आहे.
अरे इलेक्ट्रिक लाईट आहे ती.
कंदील कोणी टाकलं
इथून हळू या.
रात्रीचे उघड तर ठेवलं ना तुका.
तर छोट्याने आपल्याला वाळाच्या पलीकडे आणलाय, भाव येतोय हळूहळू.
त्याच्यावरून मार, त्याच्यावरून मार, एकट्या टाकून. वाट जरा कठीण आहे. सावकाश सावकाश.
मित्रांनो दादाने बघा कशी
तू इकडे मध्ये तू चल चल चल.
अरे यार, तुझा यार
वाट काढत काढत आम्हाला आणलेला आहे व्हाळावर.
आमचा तुमचा टेन्शन आहे आता. आम्ही काय करणार आहोत.
दादा या वाळी काय बोलतात?
दाबाल ती वाले.
दाबलची वाळी.
दाबलची वाळी. दाबलच्या वाळीत आम्ही आलेलो आहे. दादा बघा कसा प्रयत्न करत आहे मासे पकडायला. तर मित्रांनो आपण दाबलच्या वाळीवर आलेलो आहोत. बघू शकता वाळ केवढी मोठी आहे, पाणी बघा त्यासाठी येत आहे,
फिरायला गेलो असता
याची खात्री आहे आम्हाला. दादा बघा कसा अक्का लावतोय तिकडे,
आला आला मित्रांनो.
जा पुढे.
आमचे दादा बाबा कसे बिंदास्त जात आहेत.
म्हणजे दादा बघा कसे, दादाला अनुभव असल्याने दादा बघा कसा बिंदास पुढे पुढे जातोय आमचा. मित्रांनो आपण सर्वात पहिली जी मोठी वाळी बघितली ना तिकडे सुद्धा मासे पकडतात. तर आपण नंतरला कणकेच्या वाळीजवळ आलो आणि इथून पुढे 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 आपण आता बघा दादाला कदाचित काय भेटलं
थांब. अरे कुर्लीचा बारका पोरा.
हा हा दादा दादा हे
वाटतं, दादाच्या जाम प्रयत्नाने ना
इकडे तिकडे पाण्यावर होतं.
काहीतरी भेटलेलं आहे आपल्याला.
बिटी कोरली ना कोरली. हे बघा मित्रांनो,
बघा मित्रांनो दादाच्या अफाट मेहनतीने बघा छोटीशी काय बोलतात दादा का
छोटीशी कोरलीचा पिल्लू.
खेकडा.
खेकडा, कुर्ली गावचं, आणि आपण खेकडा म्हणून
गावठी भाषेत कुर्ली हे म्हणतात.
खेकडा बोलतात.
बोलतो. तर बघा केवढं लहान आहे,
ते पिल्लू आहे
पिल्लू आहे.
खेकड्याचे.
ते ह्याला आपण आझाद करणार आहोत.
पकड.
मित्रांनो मोठे मासे तर काय आपल्याला भेटत नाहीयेत.
असतात ना खेकडे.
दादा बघा कसा,
कुर्ल्या वगैरे असले किंवा मासे बिसे असले लपून छपून ते हलवल्यावर ते पळणार, पळल्यावर ते तिकडे त्या आक्यामध्ये जाऊन घुसणार.
बघा दादा आपल्याला सांगतोय. बघा छोट्याने इथे आका लावलेला आहे आणि दादा तिथे झाडाची फांदी बघा हलवत आहे. दादा बोलतो की तिथे जर कुर्ली वगैरे लपलेले असतील, खेकडे वगैरे किंवा मासे वगैरे, तर त्या आक्यामध्ये जाऊन फसतील.
मित्रांनो ह्या इथे कोंड आहे. कोंड म्हणजे खड्ड्यावाला जागा असते ना, त्याला कोंड म्हणतात गावच्या ठिकाणी. तर त्यामुळे आपण या कोपऱ्याने जात आहोत.
तर मित्रांनो यामुळे आम्ही कोपऱ्यातून बघा छोट्या आम्हाला हळूहळू नेत आहे.
तर आमचे दादा आम्हाला म्हणाले की कोपऱ्याने
मित्रांनो बघू शकता
चौकात चला,
पाणी किती ढोपराच्या वर आहे पाणी. आणि आता आम्ही त्याच वाटेने परत आपल्या मोठ्या वाळात जातोय.
असेच आम्ही चालत चालत मोठ्या वाळात जाणार.
मित्रांनो ढोपराच्या वर आहे पूर्ण पाणी इथे.
बोलू बोलू का बोलू ना.
काय आलं रिप्ले?
चौकात जावा, चौकात चौकात चौकात.
तर मित्रांनो माझा भाव बघा काय सांगतोय, बोल रे.
मित्रांनो एक हसण्यासारखी गोष्ट आहे की आम्ही ह्या वाटेतून चाललो आहोत, तर इथे काकांनी पुतण्याला वाट दाखवावी लागते, पण इथे पुतणेच काकाला वाट दाखवतोय. एवढा काका घाबरलाय पाण्यामध्ये.
<laughs> हा मित्रांनो पाण्याची खूप भीती वाटते मला
पहिल्यांदाच एवढा केले आपण, एवढा आपण नाही कधी
आणि पावसाळ्यात आम्ही खरं सांगू ना तर पहिल्यांदा फिरत आहे
ते पण आमच्या दादाने पुतण्यामुळे, नाही तर इम्पॉसिबल होतं.
माझ्या मोठ्या दादामुळे आणि छोट्यामुळे. छोट्या म्हणजेच माझा पुतण्या,
तर आम्ही लाडाने छोटा बोलतो.
त्याला लाडाने आम्ही छोट्या बोलतो. तर आज त्यांनी आपल्याला खूप मोठी सफर करून दिलेली आहे. तर मित्रांनो आपल्या छोट्याच्या मदतीने आपल्याला खूप व्हाळ बघायला भेटली. एक मोठा व्हाळ, कणकेचा व्हाळ, दाब्याची वाळी आपल्याला बघायला भेटली छोट्यामुळे.
तर मित्रांनो ही वेळ नाही खेकडे पकडायची, कारण खेकडे अशा ठिकाणी नाही भेटत, त्यांच्यासाठी रात्री यावं लागतं. रात्री यायचं म्हटलं तर पोटापाण्याचं काहीतरी बघावं पण लागतं. पोटात काय असेल तर खेकडे असतील, काय नसेल तर खेकडे पण मिळतील मला.
तर मित्रांनो पाण्यातून आपण वाट, व्हाळातून आपण वाट काढत काढत पुढे चाललो आहोत.
बरोबर ना दादा? दादा बरोबर बोललो ना मी या व्हिडिओ?
हो बरोबर.
तर मित्रांनो पहा, हे आमचे दादा एक्सपिरियन्सवाले आहेत.
हे हवे भाजून खाता आणि वेळ काढून घेता.
<laughs> तर मित्रांनो आपण आलो आहोत, ती वेळ थोडीशी चुकीची आहे. आता आपण सगळं संपल्यावर आलेलो आहोत मार्केटमध्ये. आपला इथला मार्केट ॲक्च्युली 7-8 दिवस तरी बंद आहे, त्यामुळे इथले मासे गेलेत बघायला.
मित्रांनो माझा भाव आहे ना खूप कॉमेडी करतो आणि आता मी कॅमेरा जसा चालू केला ना तसा तो बोलायला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
पागल आहे तो. मित्रांनो पहा, पाऊस चालू झालेला आहे, ऊन पाऊस. आता आमच्या गावच्या ठिकाणी याला म्हणतात कोल्याचं लग्न. मुंबईला काय म्हणतात काय माहिती, पण आम्ही गावच्या ठिकाणी कोल्याचं लग्न असं म्हणतो.
जाऊया ना.
तो ऊन पाऊस चालू झालाय.
तर दादाने आमच्या फॉरेस्ट जर्नीच केलेली आहे.
आपण वाकून वाकून इथे तिथे वाकून पाय टाकून टाकून वाट करत आहोत. मित्रांनो बघा किती खडतर वाट आहे. मला असं वाटतं आमचे मॅप पण चुकलेले आहेत.
<laughs>
मित्रांनो हे बघा, आता ही वेल माझ्या गळ्यात अडकली असती. मित्रांनो तर जरा ही सांभाळून या. ही बघा वेल आहे इकडे वरती, बघा. चला या, छोटे ही वेल आहे बघा. अडकेल त्याच्यामुळे ॲक्च्युली आमचे मॅप पण चुकलेले मला असं वाटतं, अंदाज वाटतंय मला. तर नाही ना, बरोबर बरोबर चाललो आपण. तिकडे काट्याचं झाड आहे मित्रांनो.
दादाने आम्हाला शॉर्टकटमधून आणलेलं आहे, कारण की आम्ही जर चांगल्या वाटेने गेलो असतो ना तर आम्हाला उशीर झाला असता, कारण की टाईम पण खूप झाला आहे. तर दादाने आम्हाला थांब थांब थांब
हे काट्याचं झाड आहे, हे काट्याचं झाड आहे. लवकर पुढे पुढे छोटे हे थांब, काट्याचं झाड थांब, हात नको लावू काट्या बरं हाताला लागतो.
सोड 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 तू सोड.
तर मित्रांनो
तर आम्ही बघू, मला मध्ये ठेवलेलं आहे आणि माझ्या मागे छोट्या माझ्या सोबतच आहे, कारण की जिथे अनुभव नाही ना तिथे जास्तच पुढे पुढे करायची गरज नाही.
थांबा जरा आपला खालून नाही जायचं,
वाकून जावं लागत.
जाऊया ना आपण.
बघा दादाने एक चांगली वाट काढली वाकून जायची, माझ्या भावाने.
हे बघा मित्रांनो, भुयारी मार्ग आपल्या गावच्या भाषेत जर म्हणायचं झालं तर हे भुयारी मार्ग होते दादा जायला.
काटे नाही रे, काटे रे इकडनंच चल वरूनच.
चल दादा बाहेरून जाऊया, चला असं मग दादा नको येतो, इकडून जाऊया.
कोणतरी हाक मारता बघ ना.
आम्ही ते
ओ बाळा ना,
ओ नो,
अरे आम्ही ते.
अरे वाट आहे ह्यावर धावाय ना रे.
ओ चंदू अण्णा,
तू कोण तो जा आधी वाटून.
<laughs>
कोण कोण करू
ले
अरे सांगितल्यास वाट चांगली आहे इथून मेलेस.
चांगली होती रे, पण तो गच झाला ना.
हीच लय आम्हाला मागात वाट पडलेली आहे.
वाट हात रे.
इकडे काठी, इकडे खाली.
तर दादाने आम्हाला चांगल्या वाटेवर आणलेलं आहे.
हो ना, तो
बघा
अरे वाट होती रे, पण ते गच झाला सगळं.
फायनली आम्ही आलो बाहेर.
हो विठ्ठल मंदिर
विठ्ठल रखुमाई मंदिराच्या जवळून आलेलो आम्ही.
जवळ जाऊ.
काढू.
मित्रांनो बघा इथे आमचा रमादादा पण भेटलेला आहे समोर. तो ऑलरेडी इथे पकडत होता मासे. तर त्यांनी एक गरी बघा कशी बनवली आहे दादाने आमच्या.
टोकदार रस्ता तो.
बघूया आता काय सापडते का आपल्याला.
आता मित्रांनो, ही कुर्ली दादाने आपल्याला पकडून दिली आकातून. हे बघा,
मित्रांनो डेंग पहा हिचे, लहान आहे त्यामुळे चावत वगैरे नाही.
ही बघा, ही अजून ही चावते,
म्हणजे लहान असताना चावत नाही ना.
नाही
म्हणजे चावते पण ते असं काही एवढं लागत नाही,
चावते पण असतात ना ते एकदम आपल्याला जोरात चावतात. हे कसे चावले तरी काय आपल्याला समजत नाही, एवढं लहान एकदम चावतं.
म्हणजे ताकद असते ना. हे बघा मित्रांनो, आपण ह्या वाळीतून बाहेर आलो आहोत.
हे बघा माझं बोट कसं आहे बघा, हे बघा पळायला बघते, ही बघा, ही बघा.
तर मित्रांनो, आपण आपल्या घरी आलेलो आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.